पत्रकारांचा गौरव हा समाजातील सर्वांसाठी आदर्श आणि प्रेरणादायी आहे, असं प्रतिपादन केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केलं.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचा जीवनगौरव पत्रकारिता सन्मान सोहळा आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे नूतन प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांचा पदग्रहण समारंभ केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते हॉटेल बालाजी सरोवर प्रीमियम इथं थाटात पार पडला. याप्रसंगी मुरलीधर मोहोळ बोलत होते. यावेळी पुढे बोलताना केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ म्हणाले की पत्रकारिता हा लोकशाहीचा महत्त्वाचा चौथा स्तंभ आहे. चोवीस तास पत्रकार हे समाजासाठी कार्यरत असतात. चांगला असो किंवा वाईट प्रसंग असो, कुठल्याही काळात ते निपक्षपातीपणे रस्त्यावर कार्यरत असतात. अशा पत्रकारांचा गौरव हा समाजातील सर्वांसाठी आदर्श आणि प्रेरणादायी आहे.
पत्रकारिता या क्षेत्रातील काही मंडळींना या ठिकाणी सन्मानित करण्यात येते. अशा ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आपण सर्वच मान्यवर, आज खरं तर सोलापूरकरांच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा आणि ऐतिहासिक आजचा हा दिवस आहे की देशाच्या विमान क्षेत्राशी आता सोलापूरचं नाव जोडलं गेलं आणि आता सोलापुरातून देशभरामध्ये कुठेही विमानानं जाता येतं असा आजचा ऐतिहासिक दिन आहे. आणि त्या सोहळ्याला सोलापूरकरांनी मोठ्या संख्येनं आज हजेरी लावली होती. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचं माझं तर खूप जुनं नातं आहे. आमच्या सगळ्यांच्याच मार्गदर्शक संजयजी भोकरे आणि त्यांची सर्वच टीम गेले वर्षानुवर्ष माझं त्यांचं खूप जवळचाही संबंध आहे आणि खूप मोठा विस्तार राज्यभरामध्ये या संघाचा आहे. वर्षभर अनेक वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम संघाच्या माध्यमातून केले जातात. आज मनीष केत यांचा पदग्रहण सोहळा या ठिकाणी होतोय आणि खरं तर त्यांचा आग्रह असा होता की देवेंद्रजींनी यावं आणि या कार्यक्रमाला मगच मी पदग्रहण स्वीकारेन अशा पद्धतीचा होता.
यावेळी विचारमंचावर आमदार देवेंद्र कोठे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, दैनिक सुराज्यचे संपादक राकेश टोळे, दैनिक पुण्यनगरीचे आवृत्ती प्रमुख व्यंकटेश पटवारी, दैनिक तरुण भारतचे मुख्य संपादक प्रशांत माने, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्ट अक्कलकोटचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तर राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कारानं एबीपी माझा मुंबईच्या संपादिका सरिता कौशिक, दैनिक सकाळ सोलापूरचे सहयोगी संपादक सिद्धाराम पाटील, झी चोवीस तासचे कोल्हापूर bureau chief Pratap Naik, T V nine मराठीचे पुणे bureau chief Yogesh Borse, news eighteen लोकमतचे मुंबई मंत्रालयातील वरिष्ठ पत्रकार राहुल झोरी यांना गौरवण्यात आलं. श्री विठ्ठल मूर्ती, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल आणि रोप असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. या मान्यवरांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला.